अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया श्री स्वामी समर्थ सर्वांना तुमचं स्वागत आहे तुमच्या आपल्या लक्ष्मीस लाईफ अँड स्वामी सेवा चॅनलवरती कसे आहे सर्वे ना स्वामी सेवा करत रहा स्वामीच्या सेवेत रहा आणि स्वामीचा नित्य आशीर्वाद तुमच्यासोबत राहील अशा सेवा तुम्ही करत रहा आजचा व्हिडिओ खूप सुंदर आहे आजच्या व्हिडिओ मध्ये खूप सुंदर मार्गदर्शन केलेलं आहे तर चला ऐकूया आजचे सुंदर असे चिंतन श्री, श्री, श्री गुरुदेव दत्त सर्व ऑनलाईन सेवेकरांना श्री स्वामी समर्थ आज बुधवार आहे आणि आज आदरणीय अविनाश दादांची मार्गदर्शन मीटिंग आहे दादा तर मार्गदर्शन करणारच आहेत पण थोडा वेळ दादांच्या परवानगीनं मार्गदर्शन करत आहे श्री स्वामी समर्थ आपल्या गुरुदेव दत्त भक्त परिवारातर्फे आदरणीय अविनाथ दादांनी आता आपल्याला ग्रुपवर असं डिक्लेअर केलेलं आहे की पुढील महिन्यात गुरुपौर्णिमेच्या दिवशी एकवीस जुलैला त्र्यंबकेश्वर रीती गुरु दीक्षा मंत्र दिला जाणार आहे तर त्याबद्दल थोडस बोलायचं आहे <coughs> सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या आयुष्यात गुरूंना खूप महत्व आहे अगोदर आपण गुरु म्हणजे काय हे पाहू आपण गुरु ह्या शब्दाचा अर्थ असा आहे की आपल्या मध्ये असणार अज्ञान अध्न्यान, आपला अज्ञानाचा अंधार तो दूर करणार तत्व म्हणजे हे गुरु सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्याने गुरु केला, केला त्याचा जन्म वाया गेला असं म्हटलं जात आणि म्हणून आपल्या आयुष्यात आपण गुरु केलं पाहिजे खर तर आपल्या आयुष्याची जी, जी काही जन्मल्यापासून आपल्याला आई वडील जे भेटतात तर तेच आपले पहिले गुरु आहेत दुसरे गुरु म्हणजे प्राथमिक शिक्षण देणारे तिसरे गुरु म्हणजे कॉलेजच शिक्षण वगैरे देणारे त्यानंतर चौथे गुरु म्हणजे तुम्हाला जॉब ला वगैरे लावणारे तिथे दिशा देणारे आणि पाचवे गुरु म्हणजे आपले गुरु आणि ज्यांना गुरु आपल्याला आपले आता सध्या आपल्याला अध्यात्मिक गुरु म्हणजे आता आदरणीय अविनाथ दादा आपले गुरु आहेत पहा आणि त्यांच्यामध्ये आतापर्यंत आपण जे अनुभव ऐकतो तर त्या अनुभवानुसार दादा जे आहेत तर प्रत्येकाला त्यांनी नरसिंह स्वरूपात दर्शन दिलं आहे श्रीपाद श्रीवल्लभ दर्शन दिलं आहे स्वामी समर्थ रूपात दर्शन दिलं आहे म्हणजे अनेक रूपात आता तुम्हीच अनुभव आम्हाला सांगता म्हणूनच आता हे म्हणजे ह्याच्यातूनच म्हणजे गुरुवर किती श्रद्धा आहे स्वप्नात येऊन दृष्टांत देतात स्वप्नात येऊन मंत्र देतात आणि खर तर गुरूंवर श्रद्धा असणं हे फार महत्वाचं आहे सबसे बडा गुरु गुरु से बडा गुरु का ध्यास ज्यावेळेस तुम्ही गुरुंबद्दल ध्यास घेता त्यावेळेस तुमची आध्यात्मिक प्रगती होते पा आज आजची अशी परिस्थिती आहे की मानव म्हणजे आपली मनशांती हरवून बसलाय <coughs> म्हणजे त्याला सुख समाधान आनंद हे मिळवायसाठी म्हणजे नुसता पैसा पैशाच्या माग लागलेला आहे प्रत्येक व्यक्ती पैसा कमवायचा सर्व आयुष्य पूर्ण एन्जॉय करायचं जे आपल्या मुलांना मिळालं नाही किंवा आपल्याला लहानपणी मिळालं नाही तर ते आता उपभोगायचा मागे लागलेला आहे परंतु ज्या वेळेस काही संकट येतात तर ते संकट आल्यानंतर ते निवारण कसं करायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आता कम्प्लीट मला दोन चार दिवसापासून सेवेकरांचे प्रश्न येतात अक्षरशः सेवेकरी आमच्याशी थोडक्यात भांडतायत असं म्हटलं तरी हरकत नाही आम्ही इतक्या दिवसापासून सेवा घेतली तुमच्या ग्रुपमधून सेवा घेतली सगळी सेवा पूर्ण झाली माझ्या मुलीचं लग्न जमत नाही मुलाचं लग्न जमत नाही मुलं त्रास देतात पतीचं व्यसन सुटत नाही सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही सेवा घेतल्यानंतर सेवा तुम्ही कशा केल्या हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे याच्यामध्ये पहा मला असे उत्तर मिळाले की आपण प्रत्येक सेवेमध्ये प्रश्न उत्तराच्या माध्यमातून ग्राम देवता मान सन्मान हे आपण सांगतो आणि आतापर्यंत आपण प्रत्येकही मार्गदर्शन मध्येही सांगितलेले ग्रामदेवता देवता मान सन्मान करतात तर ग्राम देवता मान सन्मान करताना काय काय चुका होतात हे एक पाच मिनिटात सांगते <coughs> तुम्ही सर्व काही साहित्य नेता दोन विड्याची पानं नेता सुपारी त्यानंतर एक रुपयाचं नाणं <coughs> खारी त्यानंतर खडी साखर धूप दीप लावता हातात नारळ घेता त्याच्यावर फुल ठेवता आणि तुमचं काय म्हणणं आहे ते काय आता तुम्ही कशी प्रार्थना करता त्याच्यावर हा तुमचं तुम्हाला तो फरक पडतो का नाही किंवा त्या ती सेवा तुम्हाला फलद्रूप होती की नाही हे महत्वाचं आहे फक्त एवढंच करता आणि तुम्ही त्या देवाचा जे जेगार करता किंवा मंत्रसूत्र म्हणून तिथून निघून येता सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला तिथं बोलायचं असतं काय बोलायचं असतं आम्ही स्वामी समर्थ सेवे करी देवाला तुमची ओळख सांगायची असते अगोदर आणि त्यानंतर तुम्ही जो आमच्याकडं प्रश्न मांडलेला आहे म्हणजे तुमचे पतीचं व्यसन सुटत नाही किंवा अजून मुला मुलींचे लग्न होत नाही किंवा लहान मुलं त्रास देतात हे त्या देवाला सांगायचंय मी अमोक अमोक कारणासाठी माझ्या ह्या प्रश्नासाठी मी तुमचा मान सन्मान करत आहे आता तुम्ही पहा विचार करा तुम्ही हॉस्पिटलमध्ये जर गेले डॉक्टरांकडं आणि डॉक्टरांना तुम्ही सांगितलं नाही की मला काय आजार झालाय नुसते त्यांच्या पुढे जाऊन उभे राहिले तर डॉक्टरांना काय कळणार आहे का तुम्ही कशासाठी आले कुठल्या आजारी तुम्हाला किंवा काय त्रास होतो काही नाही तुम्ही ज्यावेळेस डॉक्टरांना तुमचा आजार सांगता त्यावेळेस तिथून पुढे ते तुमच्यावर उपचार करायला लागतात तसंच आपलं <tinyan> मानसन्मानच पण आहे ज्यावेळेस तुम्ही तुमचा प्रश्न सविस्तर त्या प्रत्येक देवतेला सांगता त्यावेळेस त्या ती देवता तुमचा प्रश्न सोडवायला मदत करते म्हणजे खर तर ग्रामदेवते मानसन्मान मध्येच पन्नास टक्के प्रश्न तुमचा तिथं सुटतो आणि म्हणून आपण समजून सेवा करत चला तर आता आपलं दीक्षा मंत्राबद्दल याच्यामध्ये पहा गुरु हे आपल्या आयुष्यामध्ये खूप श्रेष्ठ ज्ञान तत्व आहे गुरु जे सांगतील ते प्रत्येक शिष्याने ऐकलं पाहिजे एका पूर्वीच्या काळी पहा गुरु दीक्षा म्हणजे सर्व विद्यार्थी असे कुठेतरी त्या गुरुंच्या वगैरे तिथं प्रशिक्षण घ्यायचे शिक्षण घ्यायचे आणि मग ते निघताना शिष्य असे विचारायचे गुरुंना कि आता गुरु तुम्हाला आता आम्ही शिक्षण तुमच्याकडनं घेतलं मग आता तुम्हाला गुरुदक्षिणा काय द्यायची तर त्या काळातले गुरु, गुरु, गुरु काय म्हणायचे कि तुम्ही जी दक्षिणा देणार आहे ती अशी दक्षिणा द्या तुम्ही मला पैशाच्या रूपात देऊ नका किंवा कुठल्या वस्तूच्या रूपात देऊ नका तर तुमच्या सारखे अनेक विद्यार्थी तुम्ही अजून घडवा ते ज्यावेळेस विद्यार्थी घडतील तुमच्याकडून त्यावेळेस ती दक्षिणा मला मिळालेली असेल म्हणजे निस्वार्थी गुरु पण निस्वार्थी असायचे आणि शिष्य पण निस्वार्थी असायचे आणि तसंच आपल्याला आता हे जे गुरुदक्षा गुरुदीक्षा मंत्र जो आपल्याला मिळणार आहे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला त्र्यंबकेश्वर येथे स्वामी समर्थांची मूर्ती आहे त्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करून त्या अभिषेकाच तीर्थ प्राशन करून स्वामींना आपण गुरुपद घेण्याविषयी विनंती करणार आहोत तुम्ही माझा योगक्षेम मा चालवा माझ्याकडनं सेवा करून घ्या आणि माझा आणि माझ्या कुटुंबाचा योगक्षेम मा चालवा असं आपण त्यांना विनंती करणार आहोत त्याच्यानंतर आपल्याला तो दीक्षा मंत्र दिला जाणार आहे <coughs> तर ह्या दीक्षा मंत्राचं म्हणजे ते काही कानात वगैरे फुंकणार नाही किंवा नाही आपल्याकडं एका कागदावर तो मध्ये तो गुपित स्वरूपात म्हणजे घरातल्या कोणत्याही व्यक्तीला तो नजरेस पडणार नाही अशा पद्धतीने तो मंत्र दिला जाणार आहे हा मंत्र आपल्याला दिल्यानंतर आपल्या ग्रुपच्या वतीने कुठलेही पैसे आकारले जाणार नाहीत परंतु त्याचा अर्थ असा आहे जरी ग्रुपतर्फे पैसे आकारले जाणार नसले तरी सुद्धा मंत्र हा फुकट कधी घेऊ नये हे लक्षात घ्या तर मी यथा शक्ती यथा ज्ञाने तुम्ही तिथं दक्षिणा द्यायची आहे पहा त्या बदल्यात मग तिथे काय ठेवलेलं असेल तिथं तर त्या आपण जे काही आहे अं मंत्र देताना तर ते फार महत्वाचं आहे आणि त्याच्यामुळे आपण बिना म्हणजे काही न देता हा मंत्र कधी घ्यायचा नाही गुरूंचे चरण गुरूंच्या चरणामध्ये पहा एवढी काही ताकद आहे की त्याच्यामध्ये त्यांच्या चरणाचं तीर्थ म्हणजे काशी क्षेत्राचं तीर्थ असं समजलं जातं पहा आणि ते चरणाचं तीर्थ जर आपण डोक्याला लावलं तर ते आपलं मन अंतःकरण शुद्ध होऊन जातो इतकं काही ते गुरूंच तीर्थ पॉवरफुल आहे आणि ते आपल्याला मंत्र देणार आहेत आता ह्या मंत्राबद्दल अनेक शंका आहेत तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे मांसाहार वगैरे करतात तर त्यांनी त्यांना जर मंत्र घ्यायची इच्छा असेल तर त्यांनी मंत्र घेण्याच्या पुढे त्यांनी मांसाहार करू नये शक्यतो परान्न टाळावं परान्न म्हणजे कुठलं परान्न टाळावं तर ज्यांच्या घरात मांसाहार चालतो अशा घरचं चा परान्न घेऊ नये शक्यतो जिथे आध्यात्मिक सेवा चालतात सेवेकरी आहेत तर शक्यतो परान्न घेऊच नाही आता परानाचा नियम आपण गुरुचरित्रात पाहतोच <coughs> ब्राह्मण श्रीला दत्त महाराजांनी कसा दृष्टांत दिला तिचे म्हणजे तिच्या पतीचं <coughs> म्हणजे वचन घेतलेलं होतं की बाबा तिनं पाळलं होतं की परांना आपल्याला कोणाचं घ्यायचं नाही कोणाचं खायचं प्यायचं नाही परंतु ब्राह्मण सिंहची इच्छा झाली आणि तिनं जेवायला पंच जेवण करायला ती गेली गेल्यानंतर तिला असं काही दृश्य दिसलं कि तिच्या ताटाभोवती असे कुत्रे मांजरे बाकीच हे सगळे जनावर तिच्या ताटाभोवती दिसतायत आणि मग तिला ती किळस आली किळस आली ती ता, तात्काळ तिथून उठली ती म्हणजे परांनाचे दोष आपल्या मंत्राला त्रास देतात ते मंत्र सिद्ध होत नाही हे लक्षात घ्या म्हणून हा नियम पाळायचा आहे खूप करायचा नाही ते खूप अगदी कठीण आहे कारण की आपले षडरिपू जे आहेत षडरिपूंवर आपल्याला मात करायची पहा त्याच्यामुळे आपण ही सगळी काळजी घेणं गरजेचं आहे त्या मंत्राचं फळ आपल्याला कालांतराने आपले जसं तुमचा जप वाढत जाईल तसं तसं तुम्हाला त्याचे दृष्टांत पाहायला मिळतील ऐकायला मिळतील आणि म्हणून आपण हा मंत्र मंत्राचे खूप म्हणजे अनुभव पण खूप छान आहेत मंत्र जर तुम्ही सुरू केला तर कंटिन्यू तुमच्या तोंडात तो मंत्र चालू राहतो एवढं काही तो पॉवरफुल मंत्र आहे <clears throat> आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला आदरणीय अविनाथ दादा आपल्याला तिथे त्यांचे प्रत्येक पॉकेटाला हात लावून तो मंत्र आपल्याला देणार आहेत का हे पण लक्षात घ्या म्हणजे गुरूंच्या मंत्रामध्ये गुरुंनी दिलेल्या मंत्रामध्ये एवढी काही ताकद असते की आपलं आयुष्य सुद्धा बदलून जात पहा एवढं ते मंत्र पाऊर यदा कदाचित तुम्हाला नातेवाईकांमध्ये कुठे मौज झाली किंवा कुठे कार्यक्रमाला जायचं झालं तिथं तिथून आल्यानंतर काय करायचं त्याशी आम्हाला वंदना आई तर मागच्या बुधवारी सांगितलं आपल्याला कि तिथून आल्यानंतर आपण पंचगव्यानी स्नान करावं डोक्यावरून त्यानंतर पाच वेळा मंत्र छातीला हात हातलं उजवा हात लावून पाच वेळा मंत्र म्हणा डोक्यावर हात ठेवावा मंत्र म्हणावा गायत्री मंत्राचा जप करावा आणि रोजच्या रोज तुमचा हा गुरु मंत्र चालू असल्यानंतर परत तुम्ही रोजच्या निमाने एक महा तरी गायत्री मंत्र तुमचं झालाच पाहिजे कंपल्सरी आणि ज्यावेळेस तुमचं पराण दोष घेतले जातात पराण दोष दोष लागतात तर त्यावेळेस घरी आल्यानंतर अकरा माये गायत्री मंत्र जप करावा त्याचे दोष लागत नाहीत त्या दिवसालाच त्या दिवशीच त्या म्हणजे आपल्याला ते दोष मुक्त करायचा आहे दुसऱ्या दिवसापर्यंत ते ठेवायचं नाही पहा ते परचे दोष लागलेले गेलेले संध्याकाळी जे विष्णू सहसनाम सेवा असती त्यात सहभागी व्हायचं तुम्हाला सहभागी होता येत नसेल तर तुम्ही वैयक्तिक जरी विष्णू सहसनाम वाचन केलं तर त्या दिवसाचे झाले जो त्या दिवशीच निघून जातात सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण कुठलंही <coughs> वाईट कृत्य करायचं नाही म्हणजे जे काही मंत्राचे नियम आहेत ते पाळूनच आपण सर्व करायचं आहे पा आता आपल्या पुढं पहा गुरु आणि देव ज्या वेळेस आपल्या समोर उभे राहतात तर आपण प्रत्येकाने कोणाची निवड करावी तर बरेच जण म्हणतात की आम्ही अगोदर देवाचं दर्शन घेऊ काही जण म्हणतील आम्ही गुरूंच दर्शन घेऊ परंतु खर तर भगवंतापर्यंत पोहोचण्याचा मार्ग म्हणजे गुरु आहेत <coughs> पहिले गुरु जे आपले आई वडील आहेत भक्त कुंडलिकांनी पहा आई वडिलांची एवढी काही सेवा केली एवढी काही सेवा केली की पांडुरंगाला त्यांच्या घरी यावं लागलं म्हणजे तो आई वडिलांची सेवा कशी करतोय हे पाहायला यावं लागलं पांडुरंग आले तरी सुद्धा तो पाहायला तयार नाही शेवटी त्यानं वीट फेकली आणि विटेवर ते पांडुरंग उभे राहिले अजूनही ते विटेवरच उभे आहेत पा तेव्हापासून पुंडलिकाने फेकलेल्या विटेवरच अजून पांडुरंग उभे आहेत म्हणजे एवढे काही असं काही आपण गुरुंची सेवा करावी कि देवाला सुद्धा ते पाहायला या तिथे यावं लागतं आपल्या गुरुचरित्रामध्ये दीपक नावाचा भक्त त्यानं सुद्धा पहा गुरुंनी काय सांगितलं की कोणत्याही व्यक्तीला म्हणजे आपलं कर्म चुकलेलं नाही <clears throat> मला काशीला आणि काशीला गेल्यानंतर मला म्हणजे खूप अनेक संकट येणार आहेत तर माझी सेवा करायला कोण येणार मग त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी तिथं काशीला गेल्यानंतर मला पृष्ठरोग होणार आहे त्यानंतर माझ्या म्हणजे मी अंध होईल मी अपंग होईल आणि अशा परिस्थितीत कोण माझी सेवा करणार तेवढ्या शिष्यांमध्ये फक्त दीपक नावाचा शिष्य तो तयार झाला सेवा करण्यासाठी आणि मग तिथे गेल्यानंतर तो सेवा करू लागला त्यांना कुष्ठरोग झाला मग ते सगळं जखमा वगैरे <coughs> स्वच्छ करायचा त्याला मुलमपट्टी करायची भिक्षा मागून आणायची कोरडी भिक्षा आणली कि मग ते गुरु म्हणायचे कोरडीच का आणली तू म्हणजे स्वयंपाक केलेला का नाही आणला मग स्वयंपाक केलेला आणला कि ते म्हणायचे तू का आणला म्हणजे त्याला जेवढा त्रास देता येईल शिष्याला तेवढा त्रास द्यायचा त्या, त्या गुरुंनी प्रयत्न केला <coughs> आणि मग तरी सुद्धा तो दीपकानी कुठलीही तक्रार केली नाही गुरु जे सांगतील ते प्रत्येक वेळी त्यांचं म्हणजे ते सांगतील ते सगळं आचरणात आणायचं ते सांगाल तसं ते ऐकायचं करायचा किती त्रास झाला तर कधी कुरकुर केली नाही त्यानं गुरुंबद्दल किंवा गुरुंबद्दल अपशब्द कधी बोलला नाही आणि ही सगळी भक्ती ही सेवा गुरुंची दीपकाची पाहून हे त्रिमूर्ती ब्रह्मा विष्णू महेश तिघ एक एक म्हणजे अं प्रत्येक जणांनी त्याची परीक्षा घ्यायची ठरवली अरे दीपका म्हणे तू एवढी गुरुंची सेवा करतो तुला काय वर मागायचं ते माग तर दीपक म्हणाले की मला तर काहीच नकोय आमच्या गुरुंनी तर मला सांगितलंच नाही की वर माग म्हणून आणि मी वर मागण्यासारखं असं काय केलंय काहीच नाही केलं म्हणजे पहा तिथं सुद्धा त्याला गर्व नव्हता हे सुद्धा फार शिष्याचं महत्व आहे कारण की कि आपण कितीही गुरुंबद्दल हे केलं सेवा केली हे केली तर तुमच्या मधला गर्व नाहीसा पाहिजे मी पणा नाहीसा पाहिजे ज्यावेळेस तुम्ही स्वतःचा मी पणा देता त्यावेळेस तो समर्पित भाव असतो आणि त्यामुळे गुरु आपल्यावर नेहमी प्रसन्न होतात किती संकट आले तर दे, देव देवकोपला तर त्याला वाचवायला कुणी नसतं पण गुरुकोपला तर कमी देवकोपला तर गुरु तरी आपल्याला मदत करतात आणि गुरु कोपले तर आपल्याला कुणी सुद्धा मदत दिली येत नाही त्यामुळं गुरु क्रोधित कधी होऊ नये आपलं वागणं असं असावे की त्यांनी म्हणजे त्यांच्यात क्रोध उत्पन्न झाला नाही पाहिजे आणि मग नंतर ब्रह्मा आले नंतर विष्णू आले परंतु त्यांनी काहीच मागितले नाही शेवटी विष्णू आले त्यावेळेस त्यांनी ते म्हणे थम म्हणे मी आमच्या गुरुंना विचारून येतो की काय वर मागायचा तर मग गुरु म्हटले की तुला जो वर मागायचा तो माग म्हणे काही मला प्रॉब्लेम नाही पण तो काय म्हटला दीपक ज्यावेळेस विष्णूकडे आला त्यावेळेस ते म्हटला की मला काही सुद्धा नकोय मला फक्त आयुष्यभर गुरुंच्या चरणापाशी राहता येईल असा मला वर द्या आपण जर त्याच्या ठिकाणी असतो तर आपण गाडी बंगला पैसा तुमच्याकडे जे जे नाही ते सगळं मागून घेतलं असतं घेतलं असत का नाही ना पण त्यानं तसं काहीच केलं नाही त्याला कशातच रस नव्हता फक्त गुरूंच्या चरणाची सेवा एवढंच मला आयुष्यभर किती जन्मात मी किती कि जन्म घेतले तरी मला गुरूंच्या चरणापाशी ठेवा आणि त्यांची सेवा करायला मिळू द्या म्हणजे इतकं महत्व आहे पहा म्हणजे आपण ज्या वेळेस गुरुंबद्दल आदर ठेवतो श्रद्धा ठेवतो तर ते पण फार महत्वाचं आहे तर आपण हा जो मंत्र घेणार आहोत तो मंत्र प्रत्येकाने घ्यावा घेतल्यानंतर त्याच पावित्र्य राखावं एकमेकाला कोणाला देऊ नये सांगू नये आणि तो पाठ झाल्यानंतर जो आपल्याला कागद मिळणार आहे तो विसर्जन करावा आणि हा आयुष्यभरासाठी हा मंत्र आहे पहा त्याच्यामुळे आपली आध्यात्मिक प्रगती होते आपले षडरिपोवर मात केला जातो आणि म्हणून आपण हा मंत्र मिळतोय तर आपण हा पदरात पाडून घ्यायचा हा ज्ञानाचा सागर आहे पहा त्या ज्ञानाच्या सागरात तुम्हाला जेवढं काही डुबता येईल तेवढं डुबून घ्या जेवढं लुटता येईल तेवढं लुटून घ्या आणि प्रत्येकाने घेणं ज्ञान हे आयुष्यभरासाठी असतं शेवटपर्यंत आपण किती वय त्याला वयाच बंधन नाही ज्ञानाला आणि प्रत्येकाने ज्ञान घेत जावं आणि म्हणूनच आपला जो सव्वीस जुलैला कार्यक्रम होणार आहे त्या संदर्भात ह्या महिन्यातली एकवीस तारीख म्हणजे परवा दिवसापर्यंत गुगल फॉर्म आपल्याला जर जास्तीत जास्त भरणे झाले तर हा कार्यक्रम होणार आहे असं दादांनी डिक्लेअर केलेले पहा म्हणून आताच कामाला लागा आपल्या प्रत्येक ग्रुपवर लिंक शेअर झालेली आहे आणि ती लिंक आपण ओपन करावी त्याच्यात आपलं नाव गाव टाकावं ऍडमिन्शन नाव टाकावं आणि तुम्हाला गुरु दीक्षा मंत्र घेणं घ्यायचा आहे तो चा चा तो तो तर प्रत्येकाच्या सेवेकरांच्या आमच्या बरोबर निरोप मेसेज फोन येत आहेत तर प्रत्येकाने लगेच फॉर्म भरून आपण त्याच्यात सहभागी व्हावं संख्या जर जास्त वाढली तरच कार्यक्रम होणार आहे म्हणजे आपल्या मुळ आपण फॉर्म न भरल्यामुळं इतरांना जर दीक्षा मंत्र मिळणार नसेल तर त्याचे सुद्धा दोष आपल्याला लागू शकतात हे विचार करा आणि मग एक पाऊल पुढे चला फॉर्म भरा प्रत्येकाने प्रत्येकाने भरलाच पाहिजे सगळ्यात महत्वाचं अशी संधी पुन्हा येणे नाही तुम्हाला आता कुठेतरी गुरु पूर्ण माहित पडतं का कि कुठे हा मंत्र देणार आहेत वगैरे तर दादांनी सुवर्ण संधी दिलेली आहे तर त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा झालेली सेवा स्वामींच्या चरणी श्रीपा श्री वल्लभांच्या चरणी अर्पण करते काही चुकीचं असेल ते माझी मला परत जे चांगलं असेल ते आपण घ्यावं यानंतर दादा बोलतील श्री स्वामी समर्थ